नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जिल्हा परिषद धाराशिव अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा भरती निकाल जाहीर या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अन्य महत्वाची भरती. धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस साठी जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक पाच आठ दोन हजार तेवीस चे अनुषंगाने विविध संवर्गातील चारशे त्रेपन्न पदे सरळ सेवा पदभरतीसाठी प्रस्तावित करण्यात आलेली होती, ज्यामध्ये पर्यवेक्षिका या संवर्गातील पदे भरण्यासाठी I B P S Mumbai यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेअंती प्राप्त गुणवत्ता यादीप्रमाणे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या W W W dot Z P Osmanabad government in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदर उमेदवारांना बोलविण्यात आलेले आहे. धन्यवाद मित्र हो.